जरा पीछे हो जाता हूँ.
फोटो निकालता हूँ.
फोटो भी लिया मैंने.
मानपाडा पोलिसांनी एक सराईत चेन स्नॅचरला अटक केली आहे. काय प्रकार?
मानपाडा पोलिसांनी सराईत चोर हिंजाला लियाकत खान, वय 25 वर्ष, राहणार गोविंदवाडी कल्याण, यास मोबाईल स्नॅचिंगच्या केसमध्ये अरेस्ट केलेलं आहे. दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7:15च्या सुमारास फिर्यादी हे MIDC एरियातून पायी जात असताना पाठीमागून येऊन याने स्कूटरवरून येऊन मोबाईल स्नॅच केलेला आहे. तो मोबाईल आम्ही तपासात जप्त केलेला आहे.
सर, हिंजला विरोधात याआधी देखील काही गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे.
हिंजला याने यापूर्वी पण मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमध्ये मिलापनगर या ठिकाणी एक मोबाईल स्नॅच केलेला आहे. तो पण आम्ही त्याच्या गुन्ह्याची कबूल दिलेली, तो पण गुन्हा आम्ही उघडकीस आणत आहोत. आणि त्याचप्रमाणे त्याच्याविरुद्ध MFC बाजारपेठ या पोलीस ठाण्यामध्ये कलम 379 याप्रमाणे चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्याचप्रमाणे खडकपाडा या ठिकाणी एक मर्डरचा गुन्हा दाखल आहे.